नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विजय बापू शिवतारे व संजयजी जगताप यांच्याकडे नगरपालिकेतील इच्छुकांची प्रचंड गर्दी. शिवसेनेचे आमदार विजय बापू शिवतारे व भारतीय जनता पक्षाचे नेते माजी आमदार संजयजी जगताप यांच्याकडे आगामी सासवड, जेजुरी व फुरसुंगी नगरपालिका निवडणुकीतील इच्छुक नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठीच्या उमेदवारांनी गर्दी केली आहे. आपल्या समर्थकासह इच्छुकांनी या दोघांच्याही भेटीगाठी घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी गर्दी केल्याचे पाहावयास मिळते. विजय बापू शिवतारे यांना 3 वेळा आमदार व मंत्रिपद असूनही सासवड व जेजुरी नगरपालिकेत यश मिळवता आलेले नाही. संजय जगताप यांनी मात्र जनमत विकास आघाडी करून सासवड शहरात त्यांच्या नेतृत्वाखाली दोनदा नगरपालिका जिंकली, तर मागील वेळेस जेजूर नगरपालिकाही जिंकून दाखवली आहे. स्वर्गीय चंदूकाका जगताप यांनी सासवड नगरपालिकेत दोनदा वर्चस्व प्रस्थापित केले, तर तिसऱ्यांदा आपल्या पत्नी आनंदिकाकी जगताप यांनाही नगराध्यक्षपदी विराजमान करून दाखवले आहे. मागील निवडणुकीत विजय बापू शिवतारे यांना नगरसेवक पदाचे सक्षम उमेदवार न मिळाल्यामुळे त्यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार अत्यंत थोड्या मताने पराभूत झाला होता. यावेळेस मात्र विजय बापू शिवतारे यांच्याकडे नगराध्यक्षपदासहित नगरसेवक पदासाठी देखील सक्षम उमेदवारांनी प्रचंड गर्दी केल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. माजी आमदार संजयजी जगताप यांनी विधानसभेच्या निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यामुळे राजकीय गणिते बदललेली आहेत.
मागील निवडणुकीत भारतीय जनता पक्ष व शिवसेनेची युती नगरपालिकेला तुटली होती व भारतीय जनता पक्षाने सासवड नगरपालिकेत स्वतंत्र पॅनेल उभे करून विजय बापू शिवतारे यांच्या पॅनलला धक्का दिला होता व त्यामुळेच विजय बापूंचा पॅनल पराभूत झाल्याची आकडेवारी प्रत्यक्ष दर्शनी आपणास पाहावयास मिळते. परंतु विधानसभा निवडणुकीत हे चित्र बदलले व भारतीय जनता पक्षाने शिवसेनेचे उमेदवार विजयबापू शिवतारे यांना सक्रिय व खंबीर पाठिंबा देऊन त्यांच्या विजयात सिंहाचा वाटा उचललेला होता. परंतु हीच भारतीय जनता पक्षाची गणिते आता मात्र संजयजी जगताप यांनी प्रवेश केल्यामुळे बदललेली आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला च्या कार्यकर्त्यांना या निवडणुकीत त्रांगडे निर्माण होऊन कशा पद्धतीने त्यांना संधी मिळते हे पाहावयास मिळणार आहे. विद्यमान आमदार विजय बापू शिवतारे यांनी शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचे जाहीर केले आहे. मागील निवडणुकीत त्यांच्याकडून मलिदा घेऊन निवडणूक लढवलेले अनेक नगरसेवक पदाचे उमेदवार त्यांना सोडून गेलेले होते. त्यामुळं विजय बापू शिवतारे यांनी अतिशय सावध भूमिका या निवडणुकीत घेतलेली पाहावयास मिळत आहे. संजयजी जगताप यांना भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंतांना बरोबर घेऊन ही निवडणूक लढवायची आहे. उमेदवारी वाटप करत असताना त्यांना निष्ठावंतांचाही विचार करावा लागणार आहे. अध्यक्षपदासहित नगरसेवक पदासाठी देखील या निष्ठावंतांनी गर्दी केल्याची पाहावयास मिळत आहे. अजितदादा पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सासवड शहरात थोडेफार अस्तित्व आहे, परंतु स्वतंत्र पॅनल करण्याइतपत त्यांची कुवत सध्या तरी पाहावयास मिळत नाही. या उलट जेजुरी आणि फुरसुंगीमध्ये मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतंत्रपणे पॅनल लढवण्याची क्षमता बाळगून आहे. त्यामुळे जेजुरी आणि फुरसुंगीत भारतीय जनता पक्ष, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशी तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. जेजुरीत दिलीपदादा बारभाई व जयदेव बारभाई यांचे समर्थन आहे. तर फुरसुंगीत राष्ट्रवादी काँग्रेसला संभाजीराव झेंडे यांची कुमक मिळण्याची शक्यता आहे. सासवड व जेजुरी शहरात नगराध्यक्षपद हे खुल्या प्रवर्गासाठी असल्यामुळे नगराध्यक्षपदासाठी चुरस वाढलेली आहे. 5 ते 10 कोटी रुपये घेऊन अनेक बिल्डर, पतसंस्थाचे चेअरमन, बांधकाम व्यावसायिक, अनेक ठेकेदार व प्रगतशील शेतकरी यांची 5 ते 10 कोटी रुपये खर्च करण्याची त्यांनी तयारी दाखवल्यामुळे सासवडमध्ये अतिशय चुरस निर्माण झालेली आहे. अनेक नगरसेवकांनी देखील 60 ते 70 लाख रुपये खर्च करण्याची तयारी दाखवली आहे. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे. सासवड शहरातील विविध प्रभागात जाऊन माजी आमदार संजयजी जगताप यांनी मतदारांशी व इच्छुक उमेदवारांशी संवाद साधला आहे. तर अनेक इच्छुकांनी विजय बापू शिवतारे यांच्या निवासस्थानी जाऊन समर्थकांसह चर्चा केल्याचे चित्र आज स्पष्ट झाले आहे. काही उमेदवार हे विधानसभा निवडणुकीप्रमाणेच नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या तयारीत असून आपली न्यूसन्स व्हॅल्यू दाखवण्यासाठी त्यांनी षडयंत्र रचल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. विजय बापू शिवतारे व संजयजी जगताप मागील निवडणुकातील अनुभव, विधानसभा निवडणुकीतील अनुभव, कार्यकर्त्यांची तयारी, इच्छुकांचा असणारा पाठिंबा, जातीचे व प्रभागाची रचना, त्यांना मिळणारा पाठिंबा या सर्व गोष्टींचा विचार करून त्यांनी उमेदवार निवडीची प्रक्रिया सुरू केल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. अजितदादांनी काही प्रमुख कार्यकर्त्यांना मुंबईला बोलावून घेऊन या निवडणुकीची माहिती घेऊन निर्णय घेण्याची शक्यता आहे. धन्यवाद.